जत तालुक्यातील वाळेखिंडी गावचे उद्योजक, मुंबई येथील दोस्ती कंटेनर्स अँड मुव्हर्सचे मालक राजेंद्र घाटगे यांनी स्वखर्चातून 1 लाख रुपये खर्चाची 1.5 किलोमीटर अंतराची पाईपलाईन करत झाडांसाठी कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था केली. विशेष म्हणजे यापूर्वी त्यांनी गावातील अंबाबाई मंदिराला जाण्यासाठी स्वखर्चातून रस्ता केला आहे. जत तालुक्यातील गावांनी आदर्श घ्यावा असा वृक्ष लागवडीचा अनोखा उपक्रम गावात अपूर्वा फाउंडेशनने मोठ्या जोमाने सुरू केला आहे. या चळवळीला बळ देण्यासाठी उद्योजक राजेंद्र घाटगे यांनी पुढाकार घेतला. त्यानुसार त्यांनी स्वतःच्या पैशातून पाण्यासाठी गावच्या ओढ्यात पाणी अडवण्याची व्यवस्था केली. तेथून पाणी शिफ्टिंग त्यांनी स्वतःच्या विहिरीत केले. हे पाणी विहिरीतून थेट अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी शिफ्ट होणार आहे. अशा पद्धतीने सुमारे 1.5 किलोमीटरची पाईपलाईन करून अंबाबाई डोंगरावरील झाडांना पाण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था केली आहे. उद्योजक राजेंद्र घाटगे यांनी अपूर्वा फाउंडेशनच्या वृक्ष लागवडीला बळ दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.